नमस्कार मंडळी, आकाश गाडी संचलित 100 रुपयात तारकर्ली दर्शन या योजनेमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत.
माधवी बोलला काय?
ह्यो असा आमचो आकाश आणि ह्यो आता आमका सगळ्यांका सहलीक घेऊन जाता असा फक्त 100 रुपयात. तर 2 नंतर 2:30 आणि आता 2:45 झाले असत. आम्ही ॲक्च्युली आता निघाले असो तारकर्लीचा. सगळे मित्र मागे बसले आहेत. तर आम्ही आता sindhudurag मुख्यालयातनं निघालो असो.
माका एकाच माणसाला ड्रेस आवडलेलो.
वाघीण.
एखादा जंगल बघूचा, एखादा येताना काहीतरी एखादा
मालवणात आटा तो कुठलं तरी.
हा. बघूया, चांगला ठिकाण बघूया.
ते मालवणला ते प्राणी संग्रहालय आहे.
त्यासाठी बनवूया नवीन.
नाशिक डोलो.
आता आम्ही रानबांबूळ किल्लेले असो आणि हय आमचो मित्र उभो असतलो प्रथमेश, तेका घेवचा. हो बघा, नाशिकचो माणूस खास नाशिक मधना कालिल्लो असा माणूस आमचो प्रथमेश. पत्या कांदे खयत नाशिकचे.
माझी जागा तरी पुढे.
वाघीण बघा आमची वाघीण.
जर
स्पीड बघा भावाचा कसला असा आता 120. बघूया तो काटो पण थर
कापरी काढता, कापरी काढता.
लक्झरी
WagonR, WagonR as usual.
ह्याच्यात काय?
हा.
लागतली ती वॅगनर.
भाडे घालू का तुला?
तू हळू कर काय, तू हळू घे काय.
तू शब्द आठवणे उद्या सांगायचा मला.
विचारून घेऊ पटकन. गाडी
मी आहे
घराकडे जातो.
गाडी वळवावी लागेल.
मुंबईची गाडी ताई पूजा.
उद्या पण आमच्या हेवी ड्रायव्हर.
100 रुपयामध्ये तारकर्ली दर्शनचे आपले प्रायोजक आकाशजी घाडी.
यांचं मनपूर्वक स्वागत करतोय आम्ही ते.
आणि अशा प्रकारे आपण तारकर्लीला आलेलो आहोत. आकाश घाडी यांच्या सुपीक डोक्यामधून निर्माण झालेली ही संकल्पना. अशा प्रकारे तारकर्ली आल्यावर आमच्या लहान मुलाने लहान बालिशपणा दाखवायला सुरुवात केली. ह्या बघा हय काय चालला असा.
मेला चला बाजू.
चल.
अरे हे बाटली का घेतला?
अरे एक घे ना.
Tarkarli beach.
Man from Devbag.
बाबांनी जास्त
पब्लिक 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 घेत
अशा प्रकारे आम्ही तारकर्लीच्या बीचवर इल्लेले असं. हे आमचे सगळे मित्रमैत्रिणी दिव्या, प्रतीक्षा, प्रथमेश, सचिन,
मला थांबाचा की काय करूचा?
प्रवीण, स्नेहा, प्रतीक्षा, नितेश आणि आकाश, दिव्या
माझं नाव
पहिला तुझंच नाव घेतलं.
आणि दिव्या.
लेके नहीं जाते.
100 रुपयात तारकर्ली दर्शनचे आमचे मालक आणि चालक आकाश गाडी.
तर मित्रांनो, आज आपण इलो असो तारकर्लीच्या समुद्र किनाऱ्यावरती आणि आमची जी स्टडी रूमची जी गँग असा त्या सगळ्यांका मी या 7-8 जणांका म्हणजे तरी 10 एक जणांका एका ओमनीत भरलंय आणि सगळ्यांका घेऊन या. ह्या कोण बारक्या पोरक्या मध्ये मध्ये
पण 100 रुपये दिला आम्ही.
ह्या बॉलाचा काय दरिद्री होता काय? तर आता आम्ही असं बॉल हाडलो, बॅट हाडल्या आणि 4-5 माणसं पण हाडली आणि ही बॉल हाडूक अरे हो वाघ खडसून गेलो.
तारकर्लीच्या बीचवर वाघ
जरा सावंतवाडीच्या वन खात्याक फोन करा. तारकर्लीच्या किनाऱ्यावरती शिरला बिबट्या. आणि हैसा असा आमचो प्रवीण जंगले स्वतःच बॉल मारायचो आणि स्वतःच हाडायचो, ही याची खासियत असा.
दिव्या पळाला.
आता बॅटिंग करणार आहेत दिव्या झडे मॅडम.
हैसून आहे पण संपत येऊ काय हैसून मग काय तो काय.
आने दो.
आणि आता
पांड्याली चित्ता.
वाघ आता बॉल टाकता आणि चित्तो मारतलो. अरे ह्यो सरपाटी बॉल टाकलाय.
हा शबास, परत टाक. हे असो टाक, असो टाक.
आणि आता बॉलिंग करत आहे सचिन जाडार आणि हो वारो घालता.
ती बॅट कशी धरला बघ आधी.
आणि हे आता कबीर कोच शिकवू जातले ते का.
असा काय धरला
बॉल दे, बॉल कुठे?
फॅ फॅ चल बॅटिंग कर.
तो बघ तडी गेलो.
अरे
Wide ball, wide ball.
कावळो गेला असता.
मला माकाच मारता की काय?
दिव्या बाजू को. आणि आता स्वतः मालक आकाश बॉलिंग करताना चित्ता. ओ
हे काय येत नाही, माका शिकवता.
या धर फोन धर, फोन धरतो असं.
फोटो काढू.
ओ बॅट्समनचा आमचा फोटोशूट.
मेले मी घेतलं काय काय आठवता.
हय आम्ही तारकर्लीच्या बीचवर खेळत होतो आणि खेळता खेळता दोन्हीही टीमी लहान पोरा भांडतात तशी एकमेकाबरोबर भांडता असत, भिडली असत. आता काय करतलास, आसन दे करून दे काय ता. हय आम्ही खेळत असतानाचो एक व्हिडिओ मी बनवला असय, तो अलगपणे पोस्ट करीन. आकाशचा फोटोशूट चालला असा, बघू शकतास तुम्ही. व्हिडिओ करतो.
आलिया भोगाशी असावे साधन सादर. तरी सांगा होतं हेका देऊ नको, हेका देऊ नको, तरी घेतलं.
आता आमचो परतीचो प्रवास चालू झालेलो असा. आम्ही जंय गाडी पार्किंग केलेली होती थंय इल्लेले आसा आणि आता आम्ही थोड्याच वेळात परत ओरोशीक जावक निघतलो आसा. वाघीण.
शेरीन शेरीन शेरनी.
आका.
किडनॅपरची गाडी
काढ पाय फोटो.
चला चला फटाफट बसा.
नाही, माझाच प्रश्न आता, बाकी काही नाही. म्हणजे तुम्ही सख्खे सुखी असो.
100 रुपयात tarkrli दर्शन हळूहळू संपत आलेलं आहे आणि आता आम्ही ओरोसला जाताना 100 रुपयात tarkrli दर्शनचे आमचे प्रायोजक आयोजक आकाश गाडी मालक आणि ड्रायव्हर
वैयक नाही
आणि तो मागे जाईल म्हणजे असा होता जागा.
पैसे
सचिन, तू या किती महिन्यांनी क्रिकेटच्या ग्राउंडवर गेला आहे जरा सांगू शकशील का?
मागच गेला आणि तो नाशिक मध्ये करून नाही
5 महिने तरी झाले असतील.
का बरं एवढा गॅप?
ऍक्च्युली म्हणजे खेळायला, अभ्यासामुळे खेळायला भेटलं नाही.
अच्छा,
आणि बाकीचे कुठाने करून वेळ मिळाला नाही.
म्हणजे
त्याचा खरंच
म्हणजे सचिन जडार यांचे भरपूर असे अंतर्गत बिझनेस चालू असतात, लायब्ररीच्या आत पण आणि लायब्ररीच्या बाहेर पण.
अरे मॅग्नेट पॉवर आहे उनके पास.
ते मी आता मी ऑन कॅमेरा एक्सप्लेन करू शकत नाही, पण मला एकांतात भेटला तर सगळे कुठाने मी सांगू शकतो.
गुन्हा सांगेल.
सचिन यावर काय बोलशील सचिन?
आकाशाबद्दल काय बोलायचं बोला सगळ्यांना.
नाही, ओके.
ओके,
म्हणजे तू मान्य करतोयस, म्हणजे मान्य करतोयस.
नो कमेंट.
Okay okay.
आकाशच्या हातात Steering wheel आहे.
अरे मी चांगलोच असेल
तू चांगलाच आहे.
मी मान्य करतोय.
आम्ही कुठे काय म्हणतोय तुला.
तू
माणूस या जगात काही नाही.
होय, आमका
होय ना.
100 रुपयात इतके घेऊन येऊन जाणं म्हणजे काय?
एवढा गाडीत नेणार म्हणजे कमालीचीच गोष्ट आहे ना.
याने तुला माहिती आहे ना?
उद्या कॅमेरा ऑन कर, मग सांगता घरात पोहोचू द्या आधी.
पण दांडी बीचवरती मालवणमध्ये लिलावासाठी आलेलो आहेत. म्हणजे माशांचा लिलाव येथे दर दिवशी भरतो. मी आता घरी जात होतो तारकर्ली बीचवरून, मग आमच्या एका मित्राने म्हटलं की दांडी बीचवरती जाऊया, थोडे मासे घेऊया, मग बघूया आता चला. हे बघा, असं माकले असत आणि सुंगटा असत,
हय हय दाखव, कुर्ले बिर्ले सगळं व्हरायटी.
कुर्ले असत. ह्याच्यात हे जे स्क्वीड असतात ना ते भाजून खायला भारी लागतात. कधी जर म्हणजे एकदम रबरासारखे असतात, पण टेस्ट मात्र एक नंबर. तसं साफ करून पण देतात.
हे मोठे मिनी.
काय आहे मग
1000 रुपये किलो. हे 1000ला 8 पीस आहे.
ते किती पडते 1000 रुपये?
8 1 किलो आहे, 1 किलो 8 येणार.
1000 रुपये किलो पापलेटचो वाटो.
ह्या ऐकान आम्ही
ह्या मत ऐकान माका भीती वाटायला लागली. आता बघूया आता आपण आता चिंगळाचो रेट विचारूया काय ते विचार प्रथमेश. कसा वाटो?
200 रुपये प्लेट. खाली एवढीच राहिली.
200 रुपये, 200 रुपये प्लेट.
विचार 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 तर काही आता विचार पुढ्यात पुढ्यात खात्री करू.
हा असा लार्ज साईज पापलेट, ही असा करली आणि हे असा सुरमई. म्हणजे तुम्ही जी टीव्हीमध्ये ट्युना बघतास तीच ही येलो फिन ट्युना म्हणू शकता ते. आणि आज आम्ही हयसर मासे घेवच्या निमित्तान इलो आणि हयसर अननस खाऊ गेलो. काय हुशार माणसं असत ती बघा, हयसर एक एक तोंडा बघून घ्या यांची.
तुझ्याकडे या.
ह्यो
पडला तर काय गावाचा नाही का देवचा नाही.
आता आम्ही लिलावात मासे पकडून जात असो घराक. तर आता आमचो ड्रायव्हर बदललो असा. आकाशच्या जाग्यावरती प्रवीण इलो असा आणि आकाश मागे गेलो असा मजा मस्ती करूसाठी.
काय
दांडी बीच मधनं आता आम्ही निघालो असो.
आता पाकिट मा पुढे भरपूर जणांचे ब्रेकअप होऊन परत उफाळून दिले आणि परत एकदा जुन्यांची आठवणी आणून जाऊ.
माका बोलतात नाहीतर रात्री अनब्लॉक करून मेसेज करतील.
नाही, आज मॅसेज आकाश, आज मॅसेज दाखवलं होता. नक्की आहे.
दिव्या दिव्या सिक्सर मारला ना आता.
काय नाही ग, जुने फोटो बघत होतो,
आणि म्हणतात जुने फोटो बघितले, गाणं पण ऐकलं, आठवण गावला नाही.
तुझी आठवण आली म्हणून बघूया काय अगो मी विषय नाही.
माहित आहे तुम्ही तर तुझं नाही
तो जेवढं जमिनीच्या वर आहे त्याच्या दुपटीच्या आधीच्या खाली आहे.
वाटतं की काय मग अनब्लॉक आणि मेसेज.